नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं. आज मी उंडे बनवणार आहे. आमच्याकडे गावाकडे मकर संक्रांतीला आवर्जून हा पदार्थ बनवला जातो, तर आज मी तुमच्यासोबत बनवणार आहे आणि रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला तर मग लगेच सुरुवात करते उंडे बनवायला. सगळ्यात आधी मी इथं कोमट पाणी करून घेते. इथे मी एक ग्लास पाणी टाकते. कोमट पाणी झालं, आता काढून घेते पाणी. इथे मी दोन वाट्या तांदळाचे पीठ घेते. तांदूळ मस्त निवडून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि मग उन्हात, कडक उन्हात वाळवले आणि मग हे दळून आणले. त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालते आणि आता कोमट पाण्याने हे पीठ मळून घेते. जसं पाणी लागेल तसं टाकत जायचं. इथे मळून झालं आहे, थोडंसं तेल टाकते आणि पुन्हा मळून घेते. पीठ छान मळून झालं आहे. आता झाकण ठेवून थोडा वेळ तसंच ठेवते. आता तवा ठेवून थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजायला घेते. शेंगदाणे जास्त काही भाजायचे नाही, जरा मध्यमच भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाले आता काढून घेते. बघू शकता तुम्ही, मी इथे मध्यमच शेंगदाणे भाजून घेतले. इथे मी थोडासा खोबरा किसून घेते. खोबरा किसून झाला आहे, थोडासाच घेते म्हणून थोडासाच किसला आहे.
आता हे शेंगदाणे बारीक करून घेते. बारीक करून झालाय. चार ते पाच वेलची घेते, त्या दोघं ठेचून बारीक करून घेते. वेलची बारीक झाले. आता त्याच्यामध्ये गूळ टाकते. इथे मी एक छोटी वाटी तीळ टाकते. इथे किसलेला खोबरा टाकते आणि मस्त आता कुटून घेते. माझ्याजवळ कुटण्यासाठी पाटा वगैरे नाही म्हणून मी खलबत्त्यात कुटते. जर तुमच्याकडे असेल तर छानच, तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता कुटण्यासाठी. छान असं बारीक होतं आहे. आम्ही गावाकडं उखळात कुटायचो. गूळ खोबरा तीळ कुटून झालेत. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते. आणि परत कुटून घेते. माझा खलबत्ता छोटा आहे म्हणून मी कढईमध्ये घेते कुटायला. कढईमध्ये छान कुटलं जाते बघा. इथे पुरण रेडी आहे. आता मळून ठेवलेलं पीठ बघते. पीठ छान असं रंगलंय. आता परत त्याच्यामध्ये तेल घालून परत मळून घेते. आपण जशी तांदळाची भाकरी बनवायला पीठ मळतो त्याच प्रकारे मळते. पीठ मळायला जेवढी चांगली मेहनत घेतली तेवढं चांगलं पीठ मळलं जातं आहे. आता पीठ चांगलं असं मळून झालं आहे. आता आता लगेच उंडे बनवायला सुरुवात करते. इथे थोडंसं मी पीठ घेतलं आहे हातावर, असं गोल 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 फिरवून फिरवत घ्यायचं. उंडे बनवताना मध्ये पिठामध्ये अंगठा ठेवून कडेच्या साईड कडेचं पीठ असं वर वर उचलत घ्यायचं. सेम आपण पुरणाची पोळी बनवतो त्याच प्रकारे. आता वाटीसारखं बनवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता पुरण भरते. पुरण भरून झालं की त्याचं तोंड हळूहळू दाबत न्यायचं, बंद करत न्यायचं.
आणि परत जे पीठ हातात येतं ते काढून घ्यायचं. परत गोल गोल फिरवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, इथे छान असा उंडा तयार झाला आहे. उंडे बनवताना आपल्याला पाहिजे तो आकार देऊ शकतो आपण. आपल्याला जर लहान उंडे बनवायचे असले तर लहान बनवू शकतो, मोठे बनवायचे असले तर मोठं. त्यासाठी पिठातच फक्त कमी जास्त करायचं असतंय. इथे मी परत दुसरा उंडा बनवायला सुरुवात करते. उंडे बनवणं जास्त काही अवघड नाही, जसं पुरणपोळी करतो त्याच पद्धतीनं. फक्त इथं फरक काय की पुरणपोळी आपण लाटून घेतो आणि हे उंडे आपण तसेच गोल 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 फिरवून घेतोय. अशाच पद्धतीने सगळे उंडे पटापट बनवून घेते. आता इथे सगळे उंडे बनवून झालेत, सगळे सात उंडे झालेत. आता याला आता वाफेने शिजवून घ्यायचं. इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि त्याच्यामध्ये परत एक छोटं पातेलं उघडं ठेवते, वरून जाळी ठेवते. आता जाळीला मस्त तेल लावून घेते, उंडे त्याच्यावर चिकटणार नाही म्हणून. सगळे उंडे ठेवून घेते त्याच्यावर एक एक. सगळे उंडे परफेक्ट बसले जाळीवर. आता सगळे उंडे वाफेने शिजवायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळं ताट ठेवून काय चालणार नाही, त्यापेक्षा एक पातेलच ठेवते, त्याच्यानं वाफमध्ये कोंडेल आणि आपले उंडे छान शिजतील. इथे लगेच गॅस चालू करते आणि पातेलं ठेवते. आता वीस ते पंचवीस मिनिटे फुल गॅसवर शिजवून घेते. आता पंचवीस मिनिटे झालेत. आता आता झाकण उघडून चेक करूया उंडे शिजलेत की नाही ते. सगळे उंडे छान शिजलेत. आता ताटामध्ये काढून घेतले. गरम आहेत म्हणून थोडा वेळ तसेच ठेवलेत. आता एक उंडा घेऊन बघते, छान असा तयार झाला आहे उंडा.
इकडे उंडे बघून जास्तच भूक लागली म्हणून लगेच त्याला खायला दिलं आणि त्याचं रिॲक्शन छान होतं. लगेच मी पण त्याच्यासोबत उंड्या खायला बसले आणि खरंच उंडे छान बनले होते, मस्त लागत होते. तर कसे वाटले उंडे बनवण्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.